विविध मागण्यांसाठी जालना महापालिका कार्यालयासमोर दिव्यांगांच्या आमरण उपोषणाला आज सुरुवात झाली आहे. दिव्यांगांच्या निधीत वाढ करून बेघर दिव्यांगांना जागा उपलब्ध करून देत घरकुल बांधून देण्याच्या मागणीसाठी दिव्यांगांनी आमरण उपोषण सुरू केले. दिव्यांगांना घरपट्टी, नळपट्टी तसेच मालमत्ता करात सूट देऊन 200 स्क्वेअर फीट जागा व्यवसायासाठी देण्याची मागणीही दिव्यांग बांधवांनी केली आहे.
उपोषणाला बसले, काय त्यांची प्रमुख मागणी आहे? काय सांगा?
जालना महानगरपालिकेला आम्ही मागील महिन्यामध्ये निवेदन दिलं होतं की जालना शहरातील 200 स्क्वेअर फूट जागा असेल दिव्यांगांच्या व्यवसाय करण्यासाठी, तसेच पाणीपट्टी आणि नळपट्टी यासाठी 50% सूट देण्यात यावी, तसेच दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्र उभं करण्यात यावं, अशा आम्ही प्रमुख मागण्यासाठी मागच्या महिन्यात निवेदन दिलं होतं. त्यांनी आणि 5 तारखेला उपोषणाला बसणार आहे, यासाठी आम्ही हे देखील लेखी स्वरूपात महापालिकेने निवेदन दिलं होतं. मात्र महापालिकेने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आजपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आम्ही सांगितलेलं की आमच्या लेखी पत्र द्या तरच आम्ही या ठिकाणी उठणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
या उपोषणात किती जण बसले?
या उपोषणामध्ये कमीत कमी 20 ते 25 जण या ठिकाणी
100 जण.
100 जण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.